अहो, काय मुश्किल आहे सापडणे, मला नाही वाटत सापडेल म्हणून. आता आम्ही चाललेलो आहोत स्नेहा पॅलेटमध्ये, ज्याच्यामध्ये अर्धा तास आहे. बघू तिथे काय काय. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे आमची Anniversary. सो आज आहे 9 मार्च आणि आमच्या लग्नाला आता 4 वर्ष कंप्लीट झालेत. सो मागच्या ब्लॉगमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आत्तापर्यंतचे चारही वर्ष खूप छान गेले. सो असेच पुढचे सुद्धा जातील. आणि तुम्ही इथपर्यंत म्हणजे व्लॉग स्टार्ट केला असेल तर पटापट आम्हाला छान छान विश करून जा आणि छान छान ब्लेसिंग्स देऊन जा. सो आता मी घराच्या बाहेर पडलो आणि आजचा दिवस एकदम छान घालवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू मनू किती सपोर्ट करते. हा मनू, आज तर सकाळी तिला झोपेतून उठून आंघोळ बिंघोळ करून <laughs> उचलून घेऊन आलोय. हा मनू. सो ती थोडीशी झोपेत, थोडीशी जागी, थोडंसं असं आहे तिचं. बघत आता ती कितपत एन्जॉय करते. तिला एन्जॉय करणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आमचं काय होतच राहतं. हा.
हो, कारण आता नाही तिला म्हणजे ती एक्साइटेड जरा दिसतेय, कारण तिला बाहेरच जायचं असतंय नेहमी.
हो, ती उठलं की तिला लगेच
पण आता तिथे गेल्यानंतर काय होईल हा मोठा प्रश्न आहे, कारण पूर्ण दिवस घालवायचा आहे.
तसं आहे. आणि आज आपण एकदमच लाल पिवळा ह्या
हा मग
सगळ्या इंद्रधनुष्यातले रंग घेऊन आलोत आम्ही. सो चला, दिवसभरात मजा मस्ती करू आणि तुम्ही सुद्धा असंच कनेक्ट राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सो इकडे ते तिकीट्स घेतात, तोपर्यंत आम्ही इथे थांबलोय. हा ना मनू? आणि मनू कशी पोज देते, पोज कशी देते तू? आता आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालाय आणि मध्येच आमच्यासोबत एक ट्रॅजेडी झालेली आहे, ती म्हणजे आमच्या बॅगची चेन तुटली. सो आता एक बॅग कॅरी करत करत आम्ही लॉकरकडे चाललोय आणि इथे आहे आमची मनू. हा? हा, गाणी चालले. आता ते गेलेत बॅग लॉकरमध्ये ठेवण्यासाठी. ही पोरगी अजिबात शांत बसत नाही. मनस्वी,
हे बस इथं.
ते बघू मग. भीती नाही ना वाटणार?
बघू आता गेल्यावर.
राईड छोटीच आहे, तशी भीती वाटण्यासारखी नाहीये.
ते लक्ष ठेवा तिथं.
हो. बॅग पकडा. आता आम्ही चाललेलो आहोत स्नेहा पॅलेटमध्ये, ज्याच्यामध्ये अर्धा तास आहे. बघू तिथे काय काय.
और अकबर से।
भीगे चुनर वाली रंग बरसे. ये जो गीत अभी हमने गाया, ये हमारी कौन सी फिल्म से लिया गया है? आपको बोलना नहीं है, बोलना नहीं है, केवल हाथ खड़े करना है, लेकिन करते हैं। पहला सवाल नीलेश जी, ये रहा आपकी कंप्यूटर स्क्रीन पर तो नहीं होगा, हम ऐसे ही पूछ लेते हैं आपसे, क्योंकि ये कंप्यूटर भी जो है वो हमारी तरह नकली है, एकदम नकली है।
फेवरेट पार्ट म्हणजे वॉटर. पाण्यामध्ये गेल्यानंतर मला ते एकदम सुचतं.
ती बॉक्स घेऊन ये जा.
चला उठा, पाण्यामध्ये जायचं ना?
चला.
चला चला चला.
वाव, चला
मनू
चला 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 चला. हाय लायन, हाय.
थंड वाटतं रे इथे,
गार गार.
हवा येते मस्त.
वाव,
मनू, ए मनू, मनस्वी, आहो तिच्यावर टाकू.
हाय म्हण, हाय म्हण आईला, हाय हाय.
आता मस्त पाण्यातून आलोय, तर आमचं तर फेवरेट पार्ट आहेच, पण मनूला इतकी मजा आली आहे, म्हणजे ती अशी काकडत होती थंडीने, तरी पण तिला बाहेर यायचं नव्हतं, ती रडत होती. <laughs> त्यामुळे तिला खूप मजा आली आणि तिला मजा आली, सो आम्हाला पण छान वाटलं.
संपलंय,
आता इकडे आलो होतो जरा, इथे हुरडा फेस्टिवल होतं, पण ते अनफॉर्च्युनेटली संपलेलं आहे.
संपलेलं आहे.
<laughs> सो आता डायरेक्ट आम्ही लंचला जाऊ, है ना. ते 1:30पर्यंतच ओपन असतं, त्यामुळे जर तुम्ही आलात नाही इथे तर 1:30च्या पहिले या इथे.
मग आपल्याला तो बॉक्स घेऊन यावं लागेल.
म्हणजे तसं सांगितलं होतं आम्हाला जेव्हा आम्ही तिकडे स्विमिंग पूलमध्ये होतो, पण आम्हाला थोडंसं लेट झालं आवरावरीमध्ये आणि त्याच्यामुळे उशीर झाला. शेती पण आहे इथे. काय लावता एवढीशा शेतीमध्ये?
ते फक्त दाखवण्यासाठी बरं आहे.
चला, मस्त जेवण झाले आणि ताक तर एवढा पिऊन झाले,
आता सुस्ती आली जरा थोडी.
सुस्ती आली, ते पडले. आम्हाला जरा आमचे सबस्क्रायबर्स काय काय सगळेजण भेटले होते, त्यामुळे छान वाटलं आणि आम्ही गप्पा मारत बसलेलो जरा. आणि मनूमुळे आम्हाला सगळेजण ओळखताय. हा, पहिले सगळेजण मनूकडे येतात, सगळेजण तेच बोलतात की पहिले आम्हाला दादा दिसले, नंतर मनू दिसली, मग तुम्ही दिसले, मग कळलं की हा ह्यांचं चॅनल आहे.
अरे अरे काय
सो चांगलं वाटतं सगळे तुम्ही असं आल्यानंतर, भेटल्यानंतर, बोलल्यानंतर. आणि आता ऊन भरपूर आहे, स्विमिंग पूलमध्ये पण जाऊन आलोय, त्याच्यामुळे आता उन्हाचं बाहेर जाण्याची काही इच्छा नाहीये, त्यामुळे जरा रिलॅक्स बसलोय. त्याच्यानंतर म्हणून जाऊया म्हटलं, इव्हिनिंगला जाऊयात थोडंसं, अजून जे काही इथलं बघायचंय किंवा जे काही एक्सप्लोअर करायचं राहिले तर तिकडे जाऊया. 4 मिनिटामध्ये एक्झिट शोधायचं, शोधा. कसं रस्ता आहे सगळं पॅक. अहो अरे <laughs> ह्याच्यामध्ये तरी कळतंय थोडंसं मिरर कुठे आहे काय असं की नाही कळते की नाही हो? <laughs> हा? बरं ठीक आहे, माझा ड्रेस दाखवते, ते जाऊ द्या, असा दिसतोय. तुम्ही तिकडं कुठून गेले हो? <laughs> अहो काय मुश्किल आहे सापडणे, मला नाही वाटत सापडेल म्हणून. सब भूल भुलैया आहे. अरे धडकतं एकदम.
इथं इथंच फिरतंय.
हो ना, एक्झिटच नसेल मला वाटतं याला, काय नसेल.
हा, असं.
चला आता फोन ठेवून देते आणि मग बघते जरा लक्ष देऊन. आम्हाला सापडत नाही एक्झिट. मी तर परत एंट्रीच्या तिथूनच जाऊन आले. अहो अहो कुठे आहेत तुम्ही? सगळे इथे मिरर्स आहेत, काहीच कळत नाहीये.
चला मग.
काय सापडलं तर?
सापडलं तर काही नाहीये,
हा.
सापडलं तर काही नाहीये, पण 4 मिनिटात नाही सापडली तर तुम्हाला आनंद येतील.
अरे वा.
चलो, आम्ही स्पेशली ना ते लवर्स पॅराडाईज आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून इथं आलो होतो स्नेह रिसॉर्टमध्ये, आणि आता त्या त्यांनी सगळ्या बंद केलेल्या आहेत.
हा ना, आणि माहीतच नाही आपल्याला चेंज झालं.
सो इकडून जायचंय, पायऱ्या इकडून आहेत.
इकडून जायचं तिकडून उतरायचं.
सो तुम्ही जर जुने कोणाचे व्हिडिओज व्लॉग्स बघून येणार असाल तर आता ते सगळं बंद झालंय. म्हणजे लवर्स पॅराडाईज जिथे तुम्ही सेल्फी काढायचे, त्यानंतर अजून काय काय होतं ते गुहा टाईप होतं, तर ते पण बंद झाले. जवळपास सगळ्या गोष्टी बंद झाल्या आणि तिथे त्यांनी स्नेह पॅलेट केले जे मी तुम्हाला दाखवलं. सो इन केस तुम्हाला यायचं असेल तर हेल्प होईल. सो वॉटर स्विमिंग टँक सोडला तर एवढं विशेष नाहीये काही.
मला ते वाटलं नाही.
हा, एवढं विशेष नाहीये. सो तुम्हाला जर फक्त पाण्यातच खेळायचं तर तुम्ही मस्त हा स्विमिंग टँक मध्ये जाऊ शकता इकडे येण्यापेक्षा.
आपण उगाच पैसे घालवल्यास वाटतं.
छोट्या मुलांसाठी भरपूर आहे, पण आपल्या मोठ्यांसाठी तेवढं नाहीये.
छोट्या मुलांसाठी आहे.
हा, आम्ही वरती आलोय आणि इथून बघा असा मस्त व्ह्यू दिसतोय खालच्या सगळ्या गोष्टी. मेन अट्रॅक्शन याचं स्नेह पॅलेट आहे, त्याच्यामध्ये आम्हाला खूप काही खास नाही वाटलं. तिकडे बघा कासरसाई पण दिसते आणि इकडे मागे वॉटरफॉल.
ऐक ना,
आणि हे
आपण जाऊयात बाहेर आता आणि बोटिंग करूयात.
जाऊयात का? बोटिंगला खूप ऊन आहे आता सध्या.
तू थोड्या वेळाने.
आपण जे आपला बाहेर जायचा वेळ आहे ना 6 पर्यंत जाऊया. आता मला वाटतं आपण जिथे बसलो होतो ना गार्डन मध्ये तिथेच बसूयात निवांत.
नाही, ते तिकडे जाऊयात. ते पुढे काहीतरी आहे, तिकडे काहीतरी आहे आणखी, तिथे जाऊयात, बघून तरी येऊ काय आहे.
अच्छा चलो. इकडे टॅटूज आहेत, त्याच्यानंतर ज्वेलरी वगैरे आहे. इन केस घ्यायची असेल तर बघा कशी. आले नाही अजून. माझी मेहंदी काढून झाली. ते पॉटचं करायचं म्हणून बॅक साईडने काढली, तिथे आहे, जाऊयात आपण.
अच्छा, हा चल.
ते झाले आले वाटतं.
नाही, नंतर बघू, नंतर आपण जाऊ तिकडे.
अच्छा, मग ते पॉटचं बघून घेऊया आणि काय बनव.
हम्म.
चला,
बघू मेहंदी एकदा परत. हम्म.
2 मिनिटात काढली गेली. एवढ्या लोकांना कुठे एंटरटेन बसणार पटापट पटापट.
हा, चलो.
काढून आली आणि इथे पपेट उत्सव आता चालू आहे.
इंडियन ट्रेडिशनल राजस्थानी पपेट शो चालू शुरू फेस कर रहे। एक बार जोर से तालियां लो जी, क्लैपिंग करो खींच के। आपके स्वागत और welcome में लेकर आए इंडियन बॉलीवुड सुपरस्टार, ये आई आपके सामने Madhuri Dixit. Hello sir ji, madam ji, खमागणी।
ए पप्पाच्या मांडीवर बस, जा.
जब निकले जब निकले पटोला बन के मित्रा दी जोर ते बड़े, काला सूट काला चश्मा मुखड़े ते जचता, वो नजर लगे तेनू मैं नजर नहीं रखता।
चला ना तिकडे. हा माझं मेहंदी पुसेल त्याच्यामुळे मी जात नाहीये.
हा, चल ना.
अरे वा, कलरफुल पोपट.
किती पोपट आहेत.
आणि ए तिथे तोंड नको लावू. अहो घाण असते ते, बसलेले असतात.
कोण नाही लावरे. वाव वाव,
So cute. किती किती आहे ना,
हाय पोपट, हाय हाय. या सगळ्या चिमण्या दिसत आहेत, पोपटच आहेत.
पोपटच आहेत पण ते छोटे आहेत थोडेसे वेगळे.
तिकडले पोपट मोठे आहेत.
हा
हाय पोपट, हाय. छान छान आहेत ना पोपट.
आवडले मनूला? मनू
आवडली काय पोपट? आवडली काय? आवडली काय?
हे सगळं मनूसाठीच झालंय. छान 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 है ना.
हा, त्याला हात लावू नको. कबूतर बघायचं का तुला? कबूतर हे बघ, कबूतर हे बघ, इथे, इथे, इथे. हाय कबूतर, हाय कबूतर.
अरे वा. चला ना ते बनवूयात ना भांडे, मला तेच खूप आवडले.
मी बनवू असं म्हणतो.
हा माझी सगळी मेहंदी, तो माणूस साईडने हात लावतो आपल्याला, सगळी मेहंदी मोडून जाईल. त्यामुळे तुम्ही बनवा.
मला हात भरवायची इच्छा नव्हती म्हणून म्हणलं तुझं करून घे.
इथे बनवतायत सगळेजण.
लय गर्दी पण.
आत्ता गर्दी झाली, मगाशी नव्हती काहीच गर्दी. काहीच नाही केलं तर हात नाही भरवायचे म्हणून.
वाव, किती छान बनवलं बघ मी.
गप्प बस.
हे बघ.
बघ बघ किती खोटं बोलतात पप्पा, बघ बघू.
वाव, छान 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 छान. चला.
आता काही झोका राहणार नाही हा. आ मनू झोका राहत नाही हा. करा गाई गाई करा आता, चला गाई गाई करा, चला. टाकली होती की सेकंदात ती झोपली.
चला निघालोय घरी. 6 वाजेपर्यंत आमचा टाइम होता. सकाळी आम्ही किती 10, 9:30, 9:30 ते संध्याकाळी 6.
9:30.
तर त्या टायमिंगमध्ये आपण तिथे छान आमचा दिवस घालवला. आणि मेन म्हणजे ना मनूला जास्त मजा आली. हो ना मनू? मनूला पाण्याच्या बाहेरच निघायचं नव्हतं. हा मनू, किती पाण्यात मजा केली, अक्षरशः काकडत होती पण तिला बाहेर निघायचं नव्हतं. सो छान असं सगळं झालं आणि आता आम्ही चाललो घराकडे. बाकी गोष्टी म्हणजे तिथल्या चांगल्या होत्या, पण जे काही तुम्हाला मगाशी म्हणलं ना की व्हिडिओजमध्ये आपल्याला यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये वगैरे दिसतं की तिथे लवर्स पॅराडाईज आहे, त्याच्यानंतर एक गुहे टाईप आहे, त्याच्यामध्ये काहीतरी ते कृष्णाची वगैरे मूर्ती असं काहीतरी होतं ना.
हा, तेच लवर्स पॅराडाईज.
हां हां, तर ते भरपूर काय काय होत होतं ते त्यांनी सगळं तोडून तिथे आता दुसरं हे केलंय.
चेंज केलं.
काय नाव दिले त्याला?
स्नेह प्लॅनेट.
हां, स्नेह प्लॅनेट. तर ते स्नेह प्लॅनेट जे आहे तर ते ओके ओकेच आहे, असं काही खूप काही भारी नाही आहे. सो तिथे जाऊन ते थोडंसं हे झालं की अरे बाबा आपण ज्याच्यासाठी आलो होतो ते तर आपल्याला इथे बघायलाच मिळालं नाही, इथे तर दुसरंच काहीतरी.
आणि खूप जास्त उन्हामध्ये तर यायलाच नाही पाहिजे.
पण शक्यतो वॉटर पार्क वगैरे उन्हामध्येच जातात ना असं.
हा, मग तो वॉटर पार्क साठी आकर्षण नाहीये ते.
हां
मिनी वॉटर पार्क आहे.
हो. काय झालं काय झालं? घे ना मग तू पण. नाही बंद नाही करायचं. चल इकडे एक मिनिट असं बस. सो वॉटर पार्कला जायचं असेल ना स्पेशली तुम्ही जर वॉटर पार्कसाठी, काय बंद नाही करायचं बेटा, तिला ते रेड बटन दाबायचंय.
मोबाईल पाहिजे.
हा थोड्या वेळाने देते मी तुला. तर स्पेशली तुम्ही जर वॉटर पार्कसाठी जात असाल ना तर इथल्या ऐवजी जर दुसऱ्या वॉटर पार्कमध्ये जाऊन तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. पण तुमचे जर छोटी मुलं असतील 4 वर्षाची 5 वर्षाची ह्या दरम्यान किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी, तर मुलांना खेळण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आहेत. सो त्यांच्यासाठी आपण नक्कीच येऊ शकतो. पण तुम्ही जर फक्त कपल येतात तर तेवढं काही वर्थ नाही आहे असं आम्हाला तरी वाटतंय.
हा, आणि आपण हुरडा पार्टी मिस केल्यामुळं कदाचित थोडंसं रिलॅक्सिंग वाटलं असतं आपल्याला.
हां, हुरडा पार्टी मिस केली. शिवाय 1000च्या पॅकेजमध्ये भरपूर सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जर आतापर्यंत व्हिडिओ बघताय ना तर हे पुढचं नक्की बघा की 1000चं पॅकेज घेऊन तुम्ही इथे नक्की येऊ शकता. इन केस तुम्ही जर कपल येत असाल किंवा तुमच्या बेबींसोबत पण येत असाल तर. आम्ही 1800चं पॅकेज घेतलं होतं. सो आम्हाला ते म्हणजे परवडलं नाही म्हणण्यापेक्षा ते त्याच्यामध्ये एक्स्ट्रा अशा खूप काही गोष्टी नव्हत्याच, म्हणजे जे आम्ही युजच नाही केल्या जे 1800च्या पॅकेजमध्ये होतं.
परवडलं नाही.
सो आमचा तो 1600 रुपयाचा फक्त लॉस झाला. त्याच्यामुळं तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय तर नक्की ते 1800चं पॅकेज तर नका घेऊ असं मला तरी वाटतं. इन केस तुम्हाला त्यातल्या कुठल्या, हां <laughs> आमचा लॉस भरून येईल, तिथल्या कुठल्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सेपरेट पे करून सुद्धा त्या घेऊ शकता.
आमचा लॉस तरी भरून येईल. <laughs>
म्हणजे छोट्या मुलांचं जे काही खेळायचं आहे ते. बाकी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा असं काही नाही, पण बाकी सगळं वर्थ वाटलं. कशामुळे? कारण मनूने वॉटर पार्कमध्ये खूप धमाल केली. 2 तास ती वॉटर पार्कमध्ये असेल साधारण. हो मनू?
<laughs>
<laughs> ते ह्याच्यामध्ये स्विमिंग पूलमध्ये. हो, त्याच्यामुळे छान वाटलं आणि दिवस साधारण छान गेला, हो ना? चला, आता आम्ही घरी जातोय आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आता काय काय शूट केले मी <laughs> मलाच माहिती नाही आहे किती मी मला करता आले ते, कारण मनूमुळे, चार्जिंगमुळे, पाण्यामुळे असं म्हणा.
मोबाईल.
पण तरी पण जेवढं होईल तेवढं सगळ्या गोष्टी शेअर केल्यात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल पण ठरेल आणि आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. सो चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय, सबस्क्राईब कर.
<laughs> शिकताय.